तुळजापूर येथील पार्किंग संदर्भात अ, आपण निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, नेमकं काय आहे प्रकार?
नमस्कार, मी शिंदे गटाचा उपशहर प्रमुख आहे तुळजापूर. तुळजापूर येथील धाराशिव रोड येथील अ, जगदाळे पार्किंग येथील भूसंपादित झालेली जे जमीन जी आहे एकशे अडोतीस पैकी भूसंपादित दोन हेक्टर त्रेसष्ट आत ही भूसंपादित झालेली आहे. येणाऱ्या भाविकांसाठी यात्रा मैदान ठिकाणी लाखोवती गाड्या येतात. तिथं तिथं पूर्ण अ, भूसंपादित झाले असताना सुद्धा काही तिथल्या लोकांनी एन आउट करून, काय खरेदी विक्री करून बोगस प्रमाणे काय गाळे मांडलेले आहेत. एकशे
एक ते अठ्ठावीस.
एक ते अठ्ठावीस संगनमताने प्लॉट करून विक्री केलेली आहे व दिशाभूल केलेली आहे जनतेची. तीन पार्किंग होणे गरजेचे आहे येणाऱ्या भाविकांसाठी व कलेक्टर जिल्हाधिकारी साहेबांच्या इथे टेबलवर फाईल असताना का विलंब होत आहे कारवाईसाठी? ती लवकरात लवकर अ, व्हावे, निर्णय घ्यावा, नाहीतर अ, घेतला निर्णय तर आम्ही हायकोर्टात जाण्याचा संभाजीनगरला निर्णय घेतलेला आहे.